माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, आज आरोग्य संवाद या कार्यक्रमात मधुमेह, थायरॉइड, कारणे, लक्षणे आणि उपचार या महत्त्वपूर्ण विषयावर तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती जवादे यांच्याशी आशिष गावंडे यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वेगाने बदलणाऱ्या जीवनशैलीतील डायबिटीज, थायरॉईड विकार तसेच अनेक जीवनशैलीशी संबंधित आजार झपाट्याने वाढत असताना दिसत आहेत. विशेषतः आपल्या विदर्भासारख्या भागात या आजारांची संख्या चिंताजनक पातळीवर पोहोचत आहे. माहितीचा अभाव, गैरसमज, अनियमित तपासण्या, चुकीची जीवनशैली आणि अनेक सामाजिक कारणांमुळे हे आजार वेळेवर ओळखले जात नाहीत. त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. याच पार्श्वभूमीवर आज आपण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून मधुमेह, थायरॉईड, आरोग्यदायी जीवनशैली आणि प्रतिबंधात्मक उपाय याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेले आहेत डॉक्टर तृप्ती राजेश जवादे मॅडम यांना. मॅडम, स्टुडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
श्रोतेहो, मला आपल्याला सांगायला आवडेल की मॅडम गेल्या पंधरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विशेषतः डायबिटीज या क्षेत्रामध्ये royal college physician U K म्हणजेच युनायटेड किंगडम इथून विशेष शिक्षण घेतलेले आहे. तसेच त्या मधुमेह, थायरॉईड आणि ओबेसिटी कन्सल्टंट म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून त्या अमरावती शहरामध्ये कार्यरत आहेत. मॅडम, प्रस्तावनेमध्ये सांगितलं डायबिटीजचं प्रमाण हे वाढत आहे, तर भारतात आणि विशेषतः विदर्भात डायबिटीज रुग्णांची संख्या वाढत आहे असं आपल्यास वाटते का?
हो, पूर्ण भारतामध्येच डायबिटीजची संख्या वाढत आहे आणि विदर्भात सुद्धा वाढत आहे. डायबिटीजची जी संख्या सेव्हन्टी सेव्हन मिलियन एस्टिमेटेड पॉप्युलेशनमध्ये डायबिटीज झालेला आहे ऑल ओव्हर इंडिया. आणि इंडियाला आपण डायबिटीजचे कॅपिटल म्हणल्या जातं पूर्ण वर्ल्डमध्ये. विदर्भामध्ये सुद्धा आता खूप साऱ्या गोष्टी चेंज झालेल्या आहेत, कारण खूप अर्बनायझेशन, सिव्हिलायझेशन, मॉडर्नायझेशन झालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल. जसं की आपल्या सगळ्यांजवळ आता व्हेकल्स आहेत, गाड्या आहेत, ज्याचा आपण वापर खूप प्रमाणात करतो. आपलं पायी चालणे हे पूर्ण बंद झालेलं आहे. Corporate sector, I T sector, industrialised offices, government offices हे सगळे जॉब डेस्क ऑफिस आहेत आणि तिथे टायमिंग्स पण खूप जास्त असतात, म्हणजे twelve hour shift, ten hour shift. ह्याच्यामुळे जे लोक आहेत त्यांना फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी व्हायला लागते. तर एक्सरसाइज नाही करत वेळ नसल्यामुळे किंवा कॅलरी काउंटिंग करत नाहीत आणि कॅलरी बर्नआउटसुद्धा होत नाहीत. तर अशा रीतीने ह्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे कीच डायबिटीज जास्त प्रमाणात होत आहे. अनहेल्दी इटिंग हॅबिट्स असतात, जसं की ट्रेडिशनल फूडपासून आपण वेस्टर्नाइज डाएटमध्ये जास्त लक्ष देत आहे.
जेवण बनवायचा वेळ नसतो म्हणून टिंड आणि प्रोसेस्ड फूड्स जास्त खाल्ल्या खाण्यात येतात. शुगरी ड्रिंक्स जे असतात, जसं की कोको कोला, पेप्सी, थम्सअप हे जे ड्रिंक्स असतात ह्याच्यातही शुगरचं कंटेंट खूप जास्त असतं. ब्रेड, बेकरी आयटम्स हे जास्त दिन एव्हरीडे इटिंग हॅबिट्समध्ये इन्क्लूड होत आहे. हाय कार्बोहायड्रेटचे जे प्रमाण आहे त्याच्यामुळे ओबेसिटी निदर्शनात येते. ओबेसिटी जे आहे हे सेडेंटरी लाईफस्टाईल आणि अनहेल्दी इटिंग हॅबिट्समुळेच होत असते. तर हे सगळे कारणं जे आहेत तिन्ही पण हे सगळे डायबिटीसचे रिस्क फॅक्टर्स आहेत. मग पुन्हा त्याच्यात genetic predisposition, stress, sleep deprivation आणि जो आपला स्क्रीन टाईम आहे त्याच्यामुळे पण आपली बॉडी जी आहे ही इनॲक्टिव्हिटी असते, म्हणजे एक स्लगिशनेस तयार होतो, आपण उठून फार लवकर एक्सरसाइजकडे वळत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा डायबिटीज व्हायला लागलेला आहे.
अच्छा, डायबिटीजचे डायबिटीज टाईप वन आणि टाईप टू असे प्रकार सुद्धा आहेत. याची काय लक्षणे असतात आणि सामान्य व्यक्तीने कोणत्या लक्षणांकडे लक्ष द्यावे?
Type one diabetes usually childhood onset असतो आणि तो इन्सुलिन डिपेंडेंट असतो, म्हणजे तिथं इन्सुलिन पेशंटला द्यावंच लागतं आपल्याला. आणि टाईप टू डायबिटीज जो आहे हा अडल्ट ऑनसेट असतो, तिथे आपण पेशंटला गोळ्या औषधी देतो, जर कंट्रोल नसेल तर इन्सुलिन सुरू करतो. इथे इन्सुलिनला रेझिस्टन्स येतो टाईप टू मध्ये. आणि जसं लक्षणे म्हणलं, पॉलीयुरिया म्हणजे तहान खूप जास्त लागणे, पॉलीडिप्सिया म्हणजे भूक खूप लागणे आणि पॉलीयुरिया म्हणजे लघवीला भरपूर वेळेस जाणे, हे रेड फ्लॅग साईन्स म्हणल्या जातात डायबिटीजमध्ये. तर हे पेशंटच्या निदर्शनात आपल्याला दिसतात, लक्षात येतात. पेशंटला थकवा भरपूर वेळेस येतो, पेशंटचं जे विजन असतं त्यांना ब्लर्ड विजन असतं किंवा मग जास्त प्रमाणात ते व्हिज्युअल इम्पेअरमेंट सुद्धा होते आणि कधी कधी धुंदलं धुंदलं जे दिसतं ते डायबिटीजमुळे होतं.
अच्छा.
जे पायातील अल्सर्स तयार होतात, जिथे जखमा तयार होतात त्या भरून येत नाहीत, ते सगळं डायबिटीजचे लक्षण आहेत. डायबिटीजमुळे फ्रिक्वेंट इन्फेक्शन्स होतात, जसं युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन शुगरमुळे खूप कॉमन आहे. तसंच स्किनचे बरेच इन्फेक्शन असतात. मानेला ॲकॅन्थोसिस नायग्रन्स, आर्मपिट्समध्ये पण ते ब्लॅक वेल्वेटी स्किन जी दिसते ती डायबिटीजमुळे दिसते. पेशंटचा टाईप वन डायबिटीजमध्ये खूप वेट लॉस होतो आणि टाईप टू डायबिटीज हा लाईफस्टाईलचा जो आजार असतो तिथे वेट गेन असतो. तर अशी ही सर्व लक्षणे आपल्याला डायबिटीजमध्ये दिसून येतात.
आता बोलताना आपण एक प्री डायबिटीज हा शब्द सुद्धा वापरला, तर प्री डायबिटीज एखाद्या सामान्य माणसांमध्ये याची लक्षणे दिसून आली तर त्यांनी जीवनशैलीमध्ये कोणते बदल करणे गरजेचे आहे?
प्री डायबिटीज जो आहे हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जर आपण हा आत्ताच कंट्रोल केला तर तो टाईप टू डायबिटीजमध्ये वाढ नाही होणार.
बरं.
प्री डायबिटीज म्हणजे ब्लड शुगर जास्त आहे पण एवढी पण जास्त नाही आहे की त्याला तुम्ही डायबिटीज लेबल कराल. तर अशा पेशंटला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, जीवनशैलीमध्ये खूप सारे बदल करण्याची गरज असते आणि ते केल्याने रिझल्ट्स हंड्रेड पर्सेंट भेटतातच. जसं की डायटरी चेंजेस असतात, डायटरी हॅबिट्स असतात, या बदलल्या गेल्या पाहिजे. मी जसं आत्ताच बोलले तुम्हाला, ट्रेडिशनल फूड इंटेक आणि home cooked meals are always better rather than जे पॅक्ड टिन्ड फूड आहे. दुसरी गोष्ट, कार्बोहायड्रेट लिमिट करणे, जे शुगरी ड्रिंक्स आहेत, कोल्ड ड्रिंक्स आहेत वगैरे ते सुद्धा कमी करणे.
जेवणामध्ये फायबरचा मात्रा वाढवणे. फायबर म्हणजे हिरवे पालेभाज्या, सॅलड्स, फ्रुट्स हे सगळं फायबर इंटेक वाढवतं. हेल्दी फॅट्स जे असतात, जसं की नट्स झाले, ॲव्होकॅडो झाले, ऑलिव्ह ऑइल झालं, तर ह्याचा वापर करणे डेली डाएटमध्ये.
हं.
जे फ्राईड ऑइली फूड्स आहेत, तळलेले अन्न, ते बंद करून टाकायचे.
हं. बरं.
मॉडरेशन is the, जर पोर्शन कंट्रोल्ड मील्स असल्या तर नक्कीच प्री डायबिटीज हा रिव्हर्ट होईल.
अच्छा.
एक्सरसाइज सगळ्यात महत्त्वाची आहे. जी इनॲक्टिव्हिटी आहे, आपल्याला वेळ भेटत नाही एक्सरसाइजला, तर या सगळ्या गोष्टी काउंट होतात. आणि एकशे पन्नास minute exercise per week recommended आहे प्रत्येक डायबिटीजच्या रुग्णांना. तर त्याच्यासाठी एक्सरसाइज हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यात कुठलीही एक्सरसाइज असू द्या, वॉकिंग, सायकलिंग, स्विमिंग किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग असो किंवा मग रनिंग असो, तर या एक्सरसाइज करणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे.
डायबिटीज तपासणीसाठी गेल्यानंतर व्यक्तीला दोन चाचण्या ह्या डॉक्टर नियमित करायला सांगतात. एक म्हणजे उपाशापोटीची शुगर तपासणी आणि जेवणानंतरची शुगर तपासणी. याच्यामध्ये काय फरक असतो?
फास्टिंग शुगर म्हणजेच उपाशी पोटीची तपासणी, म्हणजे ओव्हरनाईट तुम्ही फास्टिंग असता. तर फास्टिंग शुगर जी आहे ही नॉर्मल व्यक्तीमध्ये हंड्रेड असते, शंभर, प्री डायबेटिकमध्ये शंभर ते एकशे पंचवीस असते आणि डायबेटिकमध्ये ही एकशे पंचवीसच्या वर असते.
हं. बरं.
जेवणानंतर जी शुगर तपासतात त्याला पोस्ट मील म्हणतात. तर ती शुगर नॉर्मल व्यक्तीमध्ये एकशे चाळीस असते, प्री डायबेटिकमध्ये one forty to one ninety nine असते आणि डायबिटीज लेबल करण्यासाठी ती दोनशे किंवा दोनशेपेक्षा अधिक असते. तसंच H B A one C सुद्धा तपासल्या जातं.
हं.
H B A one C जे आहे हे ॲव्हरेज तीन महिन्याचं शुगर जे आहे हे रिपोर्टमध्ये कळतं. त्या रिडिंगमध्ये नॉर्मल व्यक्तींमध्ये फाईव्ह पॉईंट सेव्हन असतं, प्री डायबेटिकमध्ये five point seven to six point four असतं आणि डायबेटिकमध्ये ते साडेसहाच्या वर असतं, सिक्स पॉईंट फाईव्हच्या वर असतं.
वैद्यकीय काही परिमाणे आहेत जे आपल्या तपासणीमध्ये दिसून येतात आणि त्यावरून लक्षात येतो की हा जो व्यक्ती आहे हा डायबिटीजच्या कोणत्या स्टेजमध्ये आहे किंवा याला डायबिटीज झाला की नाही. डायबिटीजचे जे रुग्ण आहेत या रुग्णांमध्ये बऱ्याचदा हृदयरोग, किडन्यांचे रोग, डोळ्यांचे विकार, नर्व डॅमेज यासारखे आजारसुद्धा दिसून येतात. तर याचे नेमकं काय कारण असू शकते?
डायबिटीज जो आहे हा रक्तातील ब्लड ग्लुकोज वाढल्यामुळे होत असतो.
हं.
तर तसंच हा मायक्रोवॅस्क्युलर आणि मॅक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स सुद्धा डायबिटीजमध्ये कॉमन असतात, जसं की diabetic retinopathy, diabetic nephropathy and diabetic neuropathy हे मायक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स आहेत.
हं. अच्छा.
डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे जो डोळ्यांचा पडदा असतो, ज्याला आपण रेटिना म्हणतो, हा खराब होतो.
हं.
तिथे पेशंटला विजन लॉस किंवा विजन इम्पेअरमेंट असते, स्पष्ट दिसत नाही किंवा एकदम अंधत्व यायला लागतं.
हं.
हे प्रोग्रेसिव्ह स्टेजमध्ये होत जातं. ते शुगर अनकंट्रोल्ड असतील तर नक्कीच डायबेटिक रेटिनोपॅथीकडं जास्त प्रमाणात व्हायला लागतं. डायबेटिक नेफ्रोपॅथी म्हणजे जे क्रॉनिक किडनी डिझिजेस असतात किंवा मग पेशंटला बऱ्याचदा डायलिसिस सुद्धा लागतं आणि कधी कधी किडनी टोटल किडनी फेलियर सुद्धा होतं. तिसरं जे कारण आहे ते डायबेटिक नेफ्रोपॅथी आहे, जे किडनीच्या आजारांनी होतं. आणि डायबेटिक न्यूरोपॅथी जे आहे हे पायांच्या ज्या शिरा असतात, जे नर्व एंडिंग असतात ते डॅमेज होतात नेहमी सतत अनकंट्रोल्ड शुगर राहिल्यांनी आणि त्याच्यामुळे पेशंटच्या जे पाया आहेत त्याच्यात मुंग्या येणे, पाय खूप जास्ती प्रमाणात दुखणे किंवा कधी कधी पाय जास्त बधीर होऊन जायला लागतात.
हम्म.
त्याच्यामुळे पेशंटला जे आहे हे काही लागलं तरीही त्यांचे संवेदना होत नाही.
संवेदना पोचत नाही.
तर अशा टाईमला काय होतं, तिथे जखम व्हायचे चान्सेस असतात, तर त्याचं ॲप्सिस सेल्युलायटिस सुद्धा होऊ शकतं आणि पेशंटला हे सगळं काही जाणवतच नाही, कारण की त्यांना तिथे बधिरता येऊन जाते, नर्व एंडिंग पूर्ण टोटल डॅमेज असतात.
हम्म. हम्म.
मग तसंच मॅक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन असतात. मॅक्रोवॅस्क्युलर म्हणजे जे मोठे रक्तवाहिन्या आहेत त्या कॉम्प्लिकेट व्हायला लागतात, जसं कोरोनरी हार्ट डिझीज झालं, हार्ट फेलियर, हार्टचे अटॅक्स येणे, स्ट्रोक म्हणजे ब्रेनमध्ये अटॅक येणे, पेरिफेरल आर्टरी डिझीज, तर हे मॅक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स झाले.
अच्छा, बोलताना आपण उल्लेख केला होता डायबिटीज फूट रोग, जे पायाविषयी आपण सांगितलं, तर हा नेमका काय असतो आणि लोकांनी आपल्या पायांची काळजी कशी घेतली पाहिजे?
येस, डायबेटिक फूट म्हणजे जे पेशंट आहेत यांचं जसं मी सांगितलं की खूप नर्व एंडिंग्स जे असतात ते डॅमेज व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे लॉस ऑफ सेन्सेशन असतं, जी जखम झाली ती बरी होणार नाही किंवा बरी होत नाही. तर हे सगळे गोष्टी अवॉइड करण्यासाठी डेली लाईफस्टाईलमध्ये पेशंटनी आपले पाय दोन वेळेस धुणे, तेही सोप वॉटरनी, त्याच्यात काही डेटॉल वगैरे टाकलं तरीही चालतं. मग पाय धुतल्यानंतर ते पूर्ण पुसून घेणे आणि कोरडे करणे, मग त्यानंतर त्याला मॉइश्चरायझर लावणे, व्यवस्थित त्याची निगा बरतणे, नखं जर वाढलेले असतील तर ते वेळोवेळी कट करणे, कारण नखं वाढल्यामुळे इनग्रोन नेल्स होऊ शकतात, म्हणजे ते आतल्या बाजूनी नखं वाढतात आणि तिथे जखम तयार व्हायला लागते, तिथे ॲप्सिस तयार व्हायला लागतं, तिथे सेल्युलायटिस होऊ शकतो.
हम्म. हम्म.
पायात नेहमी सॉक्स घाला, पायाला पूर्ण प्रोटेक्शन राहतं. तर त्यासाठी लवकरात आपल्या डॉक्टरकडे जाऊन दाखवणे आणि प्रॉपर मेडिकेशन घेणे हाच उपचार आहे.
गर्भावस्थेतील मधुमेह ही टर्मिनॉलॉजी आहे, ही बऱ्याच वेळा ऐकण्यात येते, काय आहे आणि आई आणि बाळासाठी किती ही धोकादायक असू शकते?
जस्टेशनल डायबिटीज म्हणजेच गर्भ अवस्थेतील मधुमेह ही अत्यंत धोकादायक सिच्युएशन असते. म्हणजे आईला preeclampsia, high blood pressure, caesarean सेक्शनची delivery, कारण बेबीचं वेट खूप जास्त असतं, त्या बेबी मॅक्रोसोमिया म्हणतो आम्ही, म्हणजे जे बाळांचं वजन नॉर्मलपेक्षाही खूप जास्त होतं, ते डायबेटिक मदर्सला बॉर्न होतात.
अच्छा.
त्या बाळांमुळे मदरला प्रॉब्लेम असतो, इवन बेबीलाही प्रॉब्लेम असतो, त्यांनाही फिटल डिस्ट्रेस होऊ शकतो, कारण त्यांची वाढ ग्लुकोज जास्त असल्यामुळे जास्त वाढ होते.
हम्म.
तर त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स जास्त प्रमाणात होतात. बेबीला हायपोग्लायसेमियाही होऊ शकतो, रेस्पिरेटरी डिस्ट्रेस होऊ शकतो, जॉन्डिस होऊ शकतो, कंजनायटल हार्ट डिफेक्ट्स होऊ शकतात. तर यामुळे आपण आधीच जेस्टेशनल डायबिटीज जे मदर्स असतात त्यांच्याकडं लक्ष दिलं पाहिजे खूप जास्त.
अच्छा. ग्रामीण आणि शहरी भागात डायबिटीज निदानातील मुख्य अडचणी कोणकोणत्या आहेत?
ग्रामीण भाग जो आहे तिथे अवेअरनेस थोडं कमी पडतं, कारण तिथे मूलभूत शिक्षणाची जी मात्रा आहे ही थोडी कमी असते, बरोबर.
हं.
म्हणूनच तिथे स्क्रीनिंगसुद्धा लोक कमी करतात, कारण त्यांच्या लक्षातच येत नाही की त्यांच्या बॉडीमध्ये जे चेंजेस होतात ते कशामुळे होतात आहे.
बरं.
तर म्हणून they don't go themself for testing, ते स्वतः जाऊन स्क्रीनिंग करणार नाही, त्याच्यामुळे निदान होणार नाही. निदान नाही झालं हे लक्षातच येत नाही आपल्या.
बरोबर. आणि
मग समज असतो लोकांचा because of socio economic status म्हणा की जर तपासलं आणि शुगर निघाली तर, कारणामुळे बरेच जण टेस्टही नाही करत. पण ग्रामीण भागामध्ये जे आहे हे एन सी डी मार्फत सगळीकडं फ्री ट्रीटमेंट अवेलेबल आहे.
बरं.
आणि जे अर्बन शहरी भाग आहे सगळ्या गोष्टींची अवेलेबिलिटी आहे, अवेअरनेस आहे, एज्युकेशन आहे. पण जसं मी सांगितलं म्हणजे एवढे बिझी असतात लोक ट्वेल्व आवर्सच्या ड्युटी शेड्यूलमधनं, त्यांना वेळ भेटत नाही या सगळीकडे लक्ष देण्यासाठी. सो they अवॉइड it, पुढे बघू पुढे बघू असं करतात.
अच्छा.
त्यामुळे हे दोन मेजर डिफरन्सेस आहेत.
मुख्य जो डायबिटीज असतो शुगरशी संबंधित आहे, कार्बोहायड्रेटशी सुद्धा हा संबंधित येतो. डायबिटिक जे रुग्ण असतात त्यांनी आपल्या आहारात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कसे नियंत्रित करावे?
शुगर म्हणजेच प्युअर कार्बोहायड्रेट्स.
अच्छा.
तर आता हे जे कार्बोहायड्रेट्स आहेत हे आपण नियंत्रित ठेवले पाहिजे. शुगर पूर्ण बंद करणे आहे.
हं,
तुमच्याकडे आर्टिफिशियल स्वीटनर्स असतात त्याचा तुम्ही मॉडरेशन मॉडरेशनमध्ये वापर करू शकता, पण शुगर पूर्ण टोटली कट डाऊन करावं लागते. गूळ चालत नाही, मध चालत नाही, कारण त्यांचा एक ग्लायसेमिक इंडेक्स हाय असतो. शुगर किंवा गूळ किंवा मध हे तिन्ही गोष्टी वापरायच्या नाही.
हं.
मग दुसरं म्हणजे आपलं जे जेवणाचं ताट असतं ते गोल असतं, तर त्या गोल ताटाचा अर्धा भाग जो आहे त्याच्यामध्ये तुमचे पूर्ण व्हेजिटेबल्सच असायला पाहिजे.
हं.
Vegetable in form green leafy vegetable, salads आणि cooked vegetables, vegetables and fruits. मग त्याच्यात जे वन फोर्थ प्लेट आहे त्याच्यामध्ये प्रोटीन्स यायला पाहिजे. प्रोटीन्स म्हणजे तुम्ही जेवताना दूध, दही, ताक ह्याचा समावेश असला पाहिजे.
हं.
एक बाऊल का असत नाही पण it should be there regularly. त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त तुम्ही पनीर घेऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज डाएटमध्ये असाल तर तुम्ही एग्ज आणि नॉनव्हेज फूड त्याच्यात इन्क्लूड करू शकता जे हाय प्रोटीन असतं. स्प्राउट्स जे सगळीकडे अवेलेबल आहे, मोड आलेलं धान्य.
बरोबर.
जर तुम्ही ताट व्हेजिटेबल सॅलड्सपासून खायला सुरू केलं, मग प्रोटीन्स पण खायला सुरू केलं, तर आपली भूक बरीचशी कमी होऊन जाते. आणि मग जो last portion one fourth meal आहे that is carbohydrate, तर ते कमी जातं.
अच्छा.
मग कार्बोहायड्रेट कमी म्हणजे जशी गव्हाच्या पोळीचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, तर अशा वेळेला गव्हाची पोळी न खाता आपण जर ज्वारीची किंवा बाजरीची भाकर खाल्ली तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, म्हणजे त्याच्याने आपली शुगर वाढत नाही. तर भाकरी खाणं जास्त योग्य आणि उत्तम राहणार. आणि भात जो आहे हा कमी प्रमाणात जातो जर हे डाएट क्लॉकवाईज आपण प्लेट फॉलो केली तर.
या उत्तराचं स्पष्टीकरण देत असताना आपण ग्लायसेमिक इंडेक्स हा एक शब्द वापरला, नेमकी ही संज्ञा काय आहे?
ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे प्रत्येक जेवणाचे जे घटक असतात, जसं मी पोळी म्हणलं आणि भाकर म्हणलं, तर त्याच्यामध्ये शुगर वाढवण्याची कॅपॅसिटी असते त्याला ग्लायसेमिक इंडेक्स म्हणल्या जातं सर्वसामान्य भाषेमध्ये.
किती? अच्छा. बरं बरं
काही काही फूड्स, जसं की आता तुम्ही कुठलं कोल्ड्रिंक पिलं तर तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स हा एकदम झपाट्याने वाढतो आणि तुमची शुगरही तिथे वाढलेली असते.
बरं.
आणि तेच जर तुम्ही ताक घेतलं तर ग्लायसेमिक इंडेक्स वाढत नाही, बरोबर, म्हणून मग शुगरही वाढत नाही.
अच्छा अच्छा. ज्यांना टाईप टू प्रकारचा डायबिटीज झालेला आहे तर अशा लोकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
टाईप टू डायबिटीज जो आहे हा क्रोनिक आजार आहे, हा नेहमी आपल्या सोबतच राहतो. आता खूप सारे ॲडव्हर्टायझिंग गिमिक्स आहेत ज्याच्यामध्ये सांगतात हे खाल्ल्याने डायबिटीज पूर्णतरे बरा होतो किंवा पूर्ण जड सगट जातो वगैरे, असं नसतं. आपण डायबिटीज रेमिशन म्हणजे डायबिटीज कंट्रोल करू शकतो, पण त्याला जे डायबिटीजचे जे पिल्लर्स आहेत ट्रीटमेंटचे ते फॉलो करावं लागणारच पेशंटला.
बरं. हं. बरोबर.
Diet, exercise, oral hypoglycemic drugs, गरज पडल्यास इन्सुलिन, याच्या पलीकडे ट्रीटमेंटच नाही आहे.
डायबिटीज जे रुग्ण आहेत त्यांना डायबिटीज झालेली आहे अशा रुग्णांसाठी आठवड्यातून किती दिवस व्यायाम आवश्यक आहे?
चाळीस मिनटं दररोजपणेने व्यायाम करणं फार गरजेचं आहे. आठवड्यात पाच दिवस केला तरीही चालेल किंवा एकशे पन्नास मिनटं पूर्ण आठवड्याभराचं व्यायामाचा जो टाईम आहे हा कॅल्क्युलेट करायचा. डिजिटल जमाना सुरू झालेला आहे तर स्मार्ट वॉचेसमुळे आपल्याला आपल्या हातातच ती घडी घातलं की आपण आपली ॲक्टिव्हिटी ट्रॅक करू शकतो, ते सगळ्यात इझी आहे.
हं.
आणि एक्सरसाइज जी आहे ही वेगळी वेगळी सिलेक्ट करायची, म्हणजे आठवड्यात दोन दिवस जर ब्रिस्क वॉकिंग केली, दोन दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग केली, म्हणजे ह्याच्यानी बोर्डम नाही होणार आणि एक्सरसाइज टाळत नाहीत मग लोक.
हं. बरोबर.
तर वेगळ्या वेगळ्या फॉर्म ऑफ ॲक्टिव्हिटीज करत राहिलं तर हे खूप चांगलं आहे. पण जसं वय जेव्हा जास्त असतं तेव्हा नीस गुडघ्याचे जे आजार होतात तेव्हा लो इम्पॅक्ट एक्सरसाइज करणे गरजेचं आहे.
पुढचा जो आजार आहे ज्याविषयी आपण बोलणार आहोत तो आहे थायरॉईड. थायरॉईड हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढणारा आजार म्हणून निदर्शनात येत आहे. तर महिलांमध्ये थायरॉईडचे प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त का आढळते?
महिलांमध्ये चार टाइम हे प्रमाण जास्त आढळतं पुरुषांपेक्षा. Four times women are more prone to thyroid problems. आता हे जे कारणं जसं ऑटोइम्युन प्रीडिपोजिशन झालं, आता ऑटोइम्युन प्रीडिस्पोजिशनमध्ये हाशिनोमोटोस थायरॉइडायटिस आणि ग्रेव्स डिझीज. हाशिनोमोटोस जो आहे हा हायपोथायरॉइड कॉज करतो, ग्रेव्समुळे हायपरथायरॉइडिझम होतो. तर हे ऑटोइम्युन कंडिशन्स आहेत. स्त्रियांमध्ये सेक्स हार्मोन्स असतात, स्पेशली इस्ट्रोजन. हे हार्मोन दुसऱ्या अँटीबॉडीजचे प्रोडक्शन स्टिम्युलेट करतं, जेणे की ऑटोइम्युन रिस्पॉन्स डेव्हलप होतो आणि ते थायरॉइड ग्लँड जे असते, जी ग्रंथी असते त्यालाच टार्गेट करतं. पुरुषांमध्ये मेल हार्मोन असतो टेस्टोस्टेरॉन, जे की प्रोटेक्टिव्ह अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीमध्ये जास्त आहे, तर त्याच्यामध्ये पुरुषांमध्ये ही संख्या कमी आहे.
हं.
स्त्रियांमध्ये खूप हार्मोनल चेंजेस होतात, प्युबर्टी, मेनिस्ट्रेशन, प्रेग्नेन्सी, मेनोपॉज. तर ह्या सर्वांमध्ये थायरॉइड फंक्शनचे जे इम्पॅक्ट आहे हे इम्बॅलन्स नक्की करत राहतं, तर त्याच्यामुळे ही शक्यता स्त्रियांमध्ये जास्त असते. आणि परत मग काही जेनेटिक फॅक्टर्स सुद्धा रिस्पॉन्सिबल असतात.
हायपोथायरॉइडिझमची सुरुवातीची लक्षणे कोणती आणि त्याच्याकडे कसं लक्ष देऊन आपल्याला ते दूर करता येईल?
बरोबर. हायपोथायरॉइडिझममध्ये खूपदा पेशंटला थकवा जाणवतो, म्हणजे काही न करताही थकवा असतो, बसल्या जागीही पेशंट थकल्यासारखा वाट, म्हणजे त्याला फील होतं की मी खूप थकलो आहे. वेट गेन होतं, लठ्ठपणा येतो, कोल्ड इंटॉलरन्स असतो, कॉन्स्टिपेशन असतं, जॉईंट पेन्स असतात. तर ही सगळी हायपोथायरॉइडची कंडिशन असते. म्हणजे झोप घेतल्यावरही पेशंटला फ्रेश वाटत नाही आणि त्याला थकल्यासारखं सतत वाटणे. मग मेन्स्ट्रुअल चेंजेस असतात, इरेग्युलॅरिटीज असतात मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये, नैराश्य वाटते पेशंटला, डिप्रेशन वाटतं बऱ्याचदा, मूड स्विंग्स होतात, चिडचिडपणा जाणवतो. तर हे सगळं थायरॉइडमुळे होतं.
थायरॉईड वाढल्यास वजन, मानसिक आरोग्य आणि प्रजनन क्षमतेवर त्याचा कसा परिणाम होतो?
हायपोथायरॉइड जर असेल तर वेट गेन होतं, स्लो मेटाबॉलिझम असतं. स्लो मेटाबॉलिझममुळे काय होतं, कॅलरीज बर्न होत नाही. मग जे पण तुम्ही खाता that is converted into your, ते हाय कॅलरीज जे आहे ते त्याचा साठा वाढत जातो आणि पेशंटला लठ्ठपणा यायला लागतो, बरोबर.
हं. फॅट्समध्ये.
मग दुसरी गोष्ट डिप्रेशन होतं, ब्रेन फॉगिंग होतं, इवन फर्टिलिटीचे समस्या असतात, इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल्स चालतात, पेशंट कन्सीव्ह करत नाही म्हणजे गर्भ राहत नाही त्यांचा. तर हे सगळं हायपोथायरॉइडिझममध्ये होतं. हायपरथायरॉइडिझममध्ये ह्याच्या अपोजिट गोष्टी व्हायला लागतात, जसं की वेट कमी होणे.
हं.
मग अँक्सायटी लेवल जी आहे ही खूप जास्त असते, पेशंट खूप चिडचिड करतात, त्यांना मूड स्विंग्स भयंकर रीतीने होतात, पेशंटला स्लीप प्रॉब्लेम्स जाणवतात, म्हणजे झोप पूर्ण असं लागत नाही, हृदयाचे ठोके जे असतात हे जास्त जातात. तर हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, पेशंटला मिसकॅरेज होतात, मेंटल रिटार्डेशन होऊ शकतं न्यूबॉर्न बेबीजमध्ये.
हं.
तर हे सगळे हायपरथायरॉइडिझममध्ये खूप कॉमन आहे.
आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणते थायरॉईडचे विकार वाढतात?
गॉयटर म्हणजे जसं तुम्हाला लोकांनी पाहिलं असेल की थायरॉइड ग्रंथी जी आहे ही आपल्या नेकमध्ये असते.
हं.
तर इथे जेव्हा ती सिच्युएटेड असते तेव्हा तिची साईज आपल्याला अशी नॉर्मली जेव्हा पेशंटकडे बघतो आपण, नॉर्मल लोकांकडे बघतो तेव्हा ते दिसत नाही. पण गॉयटर म्हणजे काय होतं, तिथे असं खूप सुजलेला जो गळ्यामध्ये एक बटरफ्लाय शेप दिसतं, That is goitre.
हं. हं.
तर तो आकार वाढतो थायरॉइडचा आणि ती स्वेलिंग आयोडीनच्या कमतरतेमुळे वाढते. हायपोथायरॉइडिझम म्हणजे आयोडीन डेफिशियन्सी, पुरेसे आयोडीन तयार होत नाही या कंडिशनमध्ये आणि म्हणूनच पेशंटला जेणेकरून स्लगिशनेस, थकवा, वेट गेन हे सगळं जाणवतं.
बरं.
आणि कंजनायटल ॲबनॉर्मॅलिटीज म्हणजे जसं की लहान मुलांमध्ये mental retardation, cretinism, growth stop होणे म्हणजे वाढ खुंटणे, हा प्रकार सगळा होतो.
हं. मुलांमध्ये थायरॉईड विकार दिसल्यास पालकांनी कोणती चिन्हे ओळखावीत थायरॉईडची लक्षणे आहेत, जेणेकरून त्यांना त्याच्यावर योग्य उपचार घेता येईल?
बरोबर, जसं मी सांगितलं बिहेवियरल पॅटर्न चेंज असतो. जर आपल्याला आपला मुलगा आधी खूप ॲक्टिव्ह, व्यवस्थित, नॉर्मल असेल आणि आता जर तो स्तब्ध झाला आहे किंवा तो रिस्पॉन्ड करत नाही किंवा तो जास्त रिॲक्ट करत नाही, डिप्रेस्ड राहतो किंवा त्याच्यात खूप लिथार्जी आहे, तो खूप लवकर थकतो आहे, तर या सगळ्या गोष्टी पेरेंट्सनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याची लवकरात लवकर तपासणी करून आपल्या पिडियाट्रिशियनकडे दाखवलं पाहिजे.
डायबिटीज, थायरॉईड आणि ओबेसिटी संदर्भात काही गैरसमज आहेत, तर नेमके हे काय गैरसमज आहेत आणि त्याविषयी योग्य समज काय आहेत, याविषयी काय सांगाल?
डायबिटीजमुळे जे गैरसमज आहे जसं की डायबिटीज हा काय फार सिरियस प्रॉब्लेम नाही, एकदा नियंत्रणात आला की गोळ्या बंद करता येतात, पण असं नसतं. डायबिटीज हा क्रॉनिक आजार आहे आणि तो आपल्यासोबतच राहणार आहे, म्हणून आपल्याला डॉक्टरच्या ॲडवाईजमध्ये मेडिसिन घेणं आणि ते कंटिन्यू लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्येच आपल्याला राहणं हे येता यायला पाहिजे. थायरॉईडचं पण लोकांना बराचसा गैरसमज असतो, म्हणजे सिमटम्स कमी झाले की ते गोळ्या बंद करतात, तर असं न करता पूर्ण मॅनेजमेंट आणि नेहमी त्याचं वा मार वारंवार मॉनिटरिंग हे असणं गरजेचं आहे. थायरॉईडचा अजून समज आहे की कुठलं डाएट फॉलो केल्याने थायरॉईड पूर्ण नष्ट होतो, असं काही नाही. डायबिटीजला हार्मोनल ट्रीटमेंटच लागते.
आरोग्य तपासण्यांकडे लोकांची उदासीनता असते. उदासीनता दूर करून त्यांना आरोग्यपूर्ण जीवन जगण्यासाठी आपण काय संदेश द्याल?
लोकांमध्ये भीती खूप आहे, म्हणजे जसं रोगनिदान झाले तर काय होईल, आपल्याला खर्च खूप करावा लागेल का, मग त्यांची जी ती सायकल आहे, जो क्वेश्चनर आहे तो चालूच राहतो आणि ट्रीटमेंटचा पार्ट जो आहे तो अंमलबजावणीच येत नाही. खूप दुसरेही कारणं असू शकतात. या सगळ्याच्या पार जाऊन आपण आरोग्य सेवा जी आहे ही पूर्णपणे फॉलो केली पाहिजे आणि आपण लवकरात लवकर दाखवून शहरी भागात असो का ग्रामीण भागात असो टेस्ट्स करून आपण पुढचा इलाज केला पाहिजे.
मॅडम, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात. डायबिटीज आणि थायरॉईड या सारख्या गंभीर आजारावर आपण सविस्तर असं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं. आमच्या आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
Thank you very much.
तर श्रोते हो, या मुलाखतीबरोबरच मला म्हणजे आशिष गावंडेला निरोप द्या. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
आरोग्य संवाद या कार्यक्रमात आज मधुमेह आणि थायरॉइडचे आजार, कारणे, लक्षणे आणि उपचार या महत्त्वपूर्ण विषयावर तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती जवादे यांच्याशी आशिष गावंडे यांनी साधलेला संवाद आपण ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं नितीन भट आणि पल्लवी सपकाळे यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.